हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या वणीच्या सप्तशृंगी मातेच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रेमळ आणि मोठ्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आजची आपली कथासुद्धा सप्तशृंगी मातेशी निगडीत आहे. आज आपण मातेच्या एका अशा भक्ताची कथा ऐकणार आहोत जिने मातेकडे एक नवस केला होता. तो नवस फेडण्यासाठी तिने स्वतःच्या जीवाचीही पर्वा केली नाही. आज आपण सप्तशृंगी गडावरील saticha kada आणि त्यामागे असलेली भक्तिकथा पाहणार आहोत. ही कथा शेवटपर्यंत जरूर ऐका. कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर दर्जेदार कथा ऐकण्यासाठी PPfactssafari या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. नांदूर गावातील एक महिला सप्तशृंगी मातेची अतिशय मोठी भक्त होती. ती रोज सकाळपासून रात्री झोपेपर्यंत घरकाम करत असताना देखील सतत मातेचे नाव घेत असे. तिच्या लग्नाला 4-5 वर्षे झाली होती, पण तिला मूलबाळ नव्हते. त्यामुळे ती संसारात दुःखी होती. तिला मातेवर पूर्ण विश्वास होता, म्हणून ती एकदाही न चुकता गडावर मातेच्या दर्शनासाठी जात असे. एकदा अशीच ती दर्शनाला गेली. मातेच्या पायांवर नतमस्तक झाली आणि प्रार्थना करू लागली, हे माते, तू सर्वांच्या नवसाला पावतेस, सर्वांची मनोकामना पूर्ण करतेस, पण माझ्याकडे तू कधी धावून येणार? मला मूल नाही, यामुळे माझे जीवन दुःखी आहे. माझं हे दुःख तू कधी दूर करणार? त्यावेळी ती म्हणाली, आज मी तुला नवस करते, मला मूल झालं तर ते मूल मी इथेच आणीन आणि या शीतकड्यावरून बैलगाडी सकट खाली उतरून जाईन. त्या काळी गडावर जाण्यासाठी रस्ता नव्हता. सर्व भाविक मातीने बनवलेल्या पायवाटेने जात असत. उभा तिरका कडा, त्या शीतकड्यावरून बैलगाडी सकट खाली उतरणं अशक्य होतं. तरीही तिने मातेवरचा अढळ विश्वास ठेवून नवस केला आणि निघून गेली. एक वर्ष उलटले आणि मातेच्या कृपेने तिला सुंदर तेजस्वी मूल झाले. काही दिवसांनी तिला केलेल्या नवसाची आठवण झाली. तिने पतीला बैलगाडी तयार करण्यास सांगितले. नवे उमदे दमदार खिलारी बैल आणले गेले. गाडी सजवली गेली. महिला, तिचा पती, 15-20 दिवसांचे बालक आणि घरातील एक गडी हे सर्वजण बैलगाडीत बसून नवस फेडण्यास निघाले. ते गडावर पोहोचले. मातेचे दर्शन घेतले. महिलेने बाळाला मातेच्या चरणांवर ठेवले. तिचे नवस आणि संकल्प पूर्ण केले.
परत खाली जाताना ती पतीला म्हणाली, मी नवस केला होता, बाळासकट या बैलगाडीने मी या कड्यावरून खाली उतरीन. हे ऐकून तिचा पती घाबरला. तो म्हणाला, अगं बाई, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? अशक्य गोष्टींवर माझा अजिबात विश्वास नाही. तू जे करशील ते कर, पण मी माझा जीव धोक्यात घालणार नाही. मी या गाडीत बसणार नाही. पण त्या महिलेचा विश्वास टळला नाही. ती म्हणाली, जीवन देणारी माता तीच आणि जीव घेणारीही तीच, मग कसली भीती? ती बाळाला घेऊन गाडीत बसली. सोबत आलेल्या गड्याला ती म्हणाली, तू ही गाडीत बस, काही घाबरू नकोस, माता आपल्या पाठीशी आहे. तिने डोळे मिटले आणि मनात मातेचा जप सुरू केला. जय सप्तशृंगी माता, माझी आई, माझ्या पाठीशी उभी राहा. गड्याने देवीचे नाव घेतले आणि गाडीला एक जोरदार झोक दिला. आणि काय आश्चर्य, घसरडा, खडा, भयानक असा शीतकडा, पण बैलगाडी सुखरूप खाली उतरली. गाडीला आणि बैलांना काहीही नुकसान झाले नाही. सर्वजण सुरक्षित होते. हा चमत्कार पाहून त्या कड्याला saticha kada हे नाव पडले. आजही तिथे पुरावा म्हणून गाडीचे चाक दगडात उमटलेले दिसतात. हा खरा सप्तशृंगी मातेचा महिमा अद्भुत व अपार आहे. तर फ्रेंड्स, देवाला नवस करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे शक्य आहे तेच नवस बोला आणि जे बोलाल ते श्रद्धेने पूर्ण करा. तुमची श्रद्धा आणि भक्ती जर एकनिष्ठ असेल तर कोणताही देव कोणत्याही रूपाने तुमच्या हाकेला धावून येईल. विश्वास असेल तर काहीही साध्य करता येते. ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.